अरे अरे
अरे अरे अरे अरे, काय तू
शटअप,
हे सुवर्णा किचन मध्ये तू बस वागू राहिली, पटतं का तुला?
ऐ कट कर.
आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला पूजा दिसली, कारण तिने आज आहे ना सुट्टी घेतली. तर सुट्टी कासाठी घेतली याचं कारण पण मी तुम्हाला पुढे सांगेल. आता ती ना साफसफाई करते. इव्हिनिंगची वेळ झालेली होती आणि सर्व काही घरामध्ये देवपूजा वगैरे मांडणी करायची आहे, कारण आज आहे जन्माष्टमी आणि चौथा श्रावणी सोमवार पण आहे. तर तुम्हाला सर्वांना श्रावणी सोमवारच्या आणि जन्माष्टमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. पूजाला आहे ना असं काम करताना टी व्हीवरती देवांची गाणी ऐकायला खूप आवडतं. ती कायम सकाळी असं लावून देत असते काम करताना. पण आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची ही सर्व काही तिची साफसफाई चालू आहे. घराला झाडू मारून घेतला तिने. त्यानंतर आता पाण्यामध्ये गोमूत्र, खडेमीठ, हळद टाकून ती सर्व घराची फरशी पुसून घेते. त्यानंतर मग तिने ना फराळ करायला सुरुवात केली. तर तिने भगर एक दीड तासापूर्वी पाण्यामध्ये ना भिजत टाकलेली होती, भगर म्हणजे वरई. तर तिचे ती डोसे बनवते.
अरे अरे
अरे अरे अरे अरे, काय तू
शटअप,
हे सुवर्णा किचन मध्ये तू बस वागू राहिली, पटतं का तुला?
ऐ कट कर.
हे पण त्या पराठ्यासोबत खायचं काय?
अरे राहुल दादा, हे ना भगरीचं पराठा आहे आणि हे ना बटाट्याची भाजी केली मी त्याच्यासोबत.
धिरड आहे धिरड नाही का, पराठा नाही. हो का?
हे बघ,
मग कधी भेटेल?
वास छान येतोय ना.
एक नंबर आहे.
हम्म, भेटेल लवकरच, अजून दोन तीन झाले का मग आपण जेवायला बसू.
हो का?
हाय हॅलो सगळ्यांना, गुड इव्हिनिंग सगळ्यांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्या काकांना, मावशींना, दादांना, सगळ्या माझ्या ताईंना आणि सगळ्या मावशींना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण.
<laughs> आज शॉर्टकट मारलाय तू, तुझं तुझा डायलॉग मी बोलली वाटतं.
हा. हम्म हम्म लय भूक लागली पण काय म्हणा.
हा ना, भूक लागली आहे, होईल, होऊन जाईल पाच दहा मिनिटामध्ये.
हम्म.
आज ना सगळ्या मावशींना एक सांगायचं आहे, आज मी एक शूट करायला गेली होती दुपारी आणि गणपती बाप्पांसोबतचा शूट होता तो. लवकरच येईल तुम्हाला तो व्हिडिओ, कारण अजून वेळ आहे ना गणपती बाप्पांना यायला आणि फोटोग्राफर जो होता त्याला एडिटिंग करायला पण वेळ लागणार आहे. दोन तीन दिवसानंतर मी शेअर करेलच तुम्हाला तो व्हिडिओ. आणि फोटोशूटमुळे आज आपला जो ब्लॉग आहे तो जरा लेट चालू झाला इव्हिनिंगला आणि सगळा मग इव्हिनिंग नंतर कामं वगैरे ते करता करताच दिवस गेला आजचा. आता आपण ब्लॉगला सुरुवात केली आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे आज जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमीची पूजा वगैरे आज सगळी मी करणार आहे स्पेशली. ॲक्च्युली मम्मी आज बाजूला बसली आहे, तिला पिरियड्स आले ना त्यामुळे, आणि पूजा वगैरे सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे. यावेळेस तुम्ही माझ्या हातची पूजा बघशाल, बघू आपण.
पूजाची पूजा.
<laughs> पूजाची पूजा.
सुवर्णाताईंचं काय चालू आहे? शंभर टक्के कमेंटला रिप्लाय देत असेल. हा, वाटलंच होतं.
हो, आराम माझा आहे ना, आज आराम आहे. मस्त ब्लँकेट घेऊन बसले मी, कारण बाहेर आहे ना थंडी, असं थंडीचं वातावरण आहे. आज सकाळपासून पाऊस आहे ना, खूप थंडी वाजते. बसली मोबाईलमध्ये काहीतरी बघते आणि कमेंटला पण रिप्लाय देते. पूजाने आज सर्व काही स्वयंपाक केला आहे, म्हणजे उपवासाचं फराळाचं बनवलं आहे. आता ते झाल्यानंतर मग ती पूजेची मांडणी वगैरे करणार आहे. जन्माष्टमीचा उपवास आहे ना, रात्री पण सोडत नाही. तर पूजाने मस्त वरईचे डोसे आणि बटाट्याची भाजी बनवली होती, तर आम्ही सर्वांनी खाल्लं आणि त्यानंतर आता ती पूजेची मांडणी करते. तर तिला पण माझ्यासारखी ना खूप आवड आहे अशी पूजेची मांडणी करायची, साज सजावट, डेकोरेशन करायची. तर ती म्हटली की आज मी माझ्याच पद्धतीने सर्व काही करणार. तर म्हटलं कर बाई. आता मी ना लेस आणलेली होती ना, ती लेस पाळण्याला लावायची होती, तर तिने ती पण लावली आणि तिचे पप्पा पण तिला हेल्प करत होते. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. चला तर आता आज व्हिडिओला छान मस्त सुरुवात झालेली आहे आणि आज तुम्हाला पूजा दिसली व्हिडिओमधून. आज तिने सुट्टी घेतलेली होती आणि पूजा मांडणी करते. आज आपली पूजा पूजा आणि पूजाचे पप्पा दोघे मिळून आज पूजाची मांडणी करणार, पूजा करणार, कारण मला काही पूजा करायची नाही. त्यामुळे मग मी इकडे कोपऱ्यात बाजूला बसलेली आहे आणि मी इथून बसल्या बसल्या तिला सांगणार आहे, तिला जर काही विचारायचं असलं तर. त्यामुळे मग इथं बसली आणि आजचा जन्माष्टमीचा व्हिडिओ छान असणार आहे, तर स्किप न करता नक्की बघा. आजची पूजा कशी करणार आहे आपली पूजा तेही तुम्हाला दाखवेल राहुल दादा. तर चला व्हिडिओ बघत राहा. पूजेचं सर्व काही शूट आहे ना राहुल दादा घेत होता, पूजाने स्टँड पण लावला होता नंतर. आणि मी पण आहे ना खूप छान मस्त पूजा मांडणी करणारच होते, कारण मी त्या दिवशी सर्व काही पूजेच्या वस्तू घेऊन आली होती, पाळणा घेऊन आली होती. मला खूप हौस होती, पण म्हटलं चला माझ्याऐवजी पूजा करते, तर तिला पण खूप हौस आहे असं पूजा मांडणी करण्याची, देवाची पूजा करायची, साज सजावट, डेकोरेशन सर्व कामामध्ये तिला पण आवड आहे. तर मग मी तिला काही काही गोष्टी सांगत होते अधूनमधून, असं कर तसं कर. ही सर्व पूजेची मांडणी तिने गणपती बाप्पांच्या मंदिराच्या शेजारी जागा आहे ना तिथेच केली आहे. आधी खाली चौरंग ठेवला, पण चौरंग जरा छोटा पडत होता, मग त्यावरती तिने एक फर्निचरचा प्लाउडचा मोठा तुकडा होता तर तो ठेवला आणि त्यावरती सर्व पूजेची मांडणी करते. तर आम्ही त्या दिवशी नवीन वस्त्र आणलं होतं लाल रंगाचं, ते अंथरलं, त्यावरती पाळणा ठेवला आणि बाजूला एक छोटासा चौरंग पाट ठेवला. तिथे पण आपल्याला गायवासरू आणि गणपती बाप्पांची स्थापना करायची, त्यामुळे आणि पूजा करण्याच्या आधी तिने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घेतला. हा दिवा आम्ही त्या दिवशी नवीन आणलेला होता दीडशे रुपयाचा. बऱ्याच ताई परत विचारतील म्हणून सांगितलं. खूप छान आहे. आणि अक्षदा ठेवल्या तिने चौरंगावरती.
गायवासरू आणि गणपती बाप्पा ठेवण्याच्या आधी थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. आता बारा नंतर बाळकृष्णांचा अभिषेक करायचा असतो, तर मिस्टर अभिषेक करताय बाजूला बसून. आणि ही बाळकृष्णांची छोटीशी पितळीची मूर्ती सर्व ताईंना आवडली, तर चारशे तीस रुपये प्राईस. बऱ्याच ताईंना मी दाखवली होती, पण पुन्हा मला कमेंट आल्या म्हणून सांगितली, तर खूप छान आहे. आता सर्वात आधी पूजाने गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. त्यानंतर इथे छोटीशी गायवासरूची मूर्तीही ठेवली आणि त्यानंतर त्यांचीही पूजा करून घेतली, हळदी कुंकू अक्षदा वाहून. तर कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपण गणपती बाप्पांना मान देतो, तर त्यांची पूजा झाल्यानंतरच मग बाकीच्या देवी देवतांची पूजा करायची असते. आपण मुलांना सांगितलं ना, मुलं त्याच प्रकारे करत असतात, तर मुलींना ही सर्व सवय असलीच पाहिजे. आता रात्रीचे बारा वाजले होते आणि श्रीकृष्णांचा जन्म झाला, तर बाळकृष्णांना आता अभिषेक केल्यानंतर नवीन वस्त्र घालायचं होतं ना, तर मी त्या दिवशी हे वस्त्र आणलं ना, इतकं छान दिसत होतं त्यांना हे वस्त्र. तर पूजा बघा कशी घालते, थोडं उलटं घातलं तिने आधी, तिच्या लक्षातच येत नव्हतं कसं घालू, ती विचार करत होती हातात घेऊन. मग मी तिला सांगितलं आधी हात घाल, मग ती तसंच करत होती. मग तिने आधी हात घातले आणि त्यानंतर मग ते वस्त्र व्यवस्थित बाळकृष्णांना परिधान केलं. खूप छान दिसत होते बाळकृष्ण वस्त्र घातल्यानंतर. आणि मागच्या साईडने तिने ना सेफ्टी पिन लावून दिली होती एक, आणि त्यानंतर बाळकृष्णांना टोप पण घातला, तर खूप छान दिसत होते बाळकृष्ण. मिस्टर आहे ना पूजाला फुलं कापून देत आहे गुलाबाची. बारा सव्वा बारा वाजत आलेले होते आणि आता बाळकृष्णांना पूजाने पाळण्यामध्ये बसवले. आता त्यांना झुला द्यायचा आहे ना, त्यांचा जन्म झालेला होता आणि सर्व काही त्यांची साज सजावट म्हणजे शृंगार पण पूजाने केला खूप मस्त. तर तिच्या तिच्या पद्धतीमध्ये सर्व काही तिने आज पूजेची मांडणी केली, सर्व पूजाविधी सर्व काही तिनेच केला आहे. आणि ही छोटीशी बासुरी आता आणलेली होती ना, तर ती पण बाळकृष्णांच्या हातामध्ये तिने ठेवून दिली पाळण्यामध्ये. आणि आता थोडंफार फुलांनी डेकोरेशन करते येते. तर त्या दिवशी मी फुलं घेऊन आली होती नाशिकवरून ना, गुलाबाची भरपूर सारे आणली होती, तर ती ना मी आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवली होती तशीच. आता बघा तुम्ही बाळकृष्ण किती सुंदर दिसताय ना पाळण्यामध्ये बसवल्यानंतर. पूजा त्यांना झुला देते आणि त्यानंतर मग आता त्यांची पण पूजा करायची. तर आधी ती ना सर्व काही पाळण्याभोवती फुलांचं डेकोरेशन करते. पिवळी फुलं श्रीकृष्णांना आवडतात ना, पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं पाळण्याभोवती तिने लावली. आणि बऱ्याच ताईंनी मला पाळण्याची प्राईज विचारली, तर मी साडेचारशेला आणला हा पाळणा भांडे बाजारमधून नाशिकमध्ये. तिथे बरंच काही मिळतं, देवांचे वस्त्र, देवांची भांडी, सर्व काही पितळेच्या तांब्याच्या वस्तू, निरंजन समई, तर स्वस्त पण पडतात, म्हणजे बऱ्यापैकी चांगले असतात. आता पूजाने बाळकृष्णांना तुळस वाहिली, तर आज त्यांना तुळस व्हायची असते. त्यानंतर आपण जो पण नैवेद्य बनवू ना त्यावरती पण एक एक तुळशीपत्र ठेवायचं, म्हणजे नैवेद्य पूर्ण होतो. तर पूजाने छोटी छोटी मातीची बोळके होती ना, बोळकुळे ती घेतली, त्यामध्ये दही, साखर, मुरमुरे, काजू, बदाम असं थोडंसं भरलं आहे प्रसाद म्हणून देवाला. आता इथे तिने बाळकृष्णांना चंदनाचा तिलक लावला आहे आणि त्यावरती अक्षदा लावून दिल्या, पूजा करून घेतली.
आणि सर्वात शेवटी आता तिने रांगोळी काढायला सुरुवात केलेली, तर तिला पण रांगोळी काढायची खूप आवड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला कुठे काही करताना दिसली नाही, कारण असं काही असलं ना मी लगेच बाजूला बसून घेत असते, कारण पूजा मांडायची होती, सर्व काही तयारी करायची होती, मग मी काही किचनमध्ये पण गेले नाही. आजचा स्वयंपाक, सर्व काही कामं घरातली पूजानेच आवरली, पूजेची सर्व काही तयारी, पूजा मांडणी, रांगोळी सर्व आपल्या पूजाने केली आणि गणपती बाप्पांचीही पूजा मिस्टरांनी करून घेतली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूजाने जी काही तयारी केली, थोडंफार डेकोरेशन केलं आहे, तर हे सर्व काही तुम्हाला कसं वाटलं तेही कमेंटमधून सांगा. आता तिने ना ड्रायफ्रूटच्या लाडूचा पण नैवेद्य दाखवला बाळकृष्णांना आणि मस्त आता त्यांना आहे ना झुला देते, झोका.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या परत भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.